नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कच्च्या केळीपासून उपवासाची रेसिपी बघतोय. नेहमी साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी किंवा भगर खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यासाठी आपण इथे साबुदाणा भाजायला ठेवलेला आहे. तो मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आणि शेवटी आपण यामध्येच एक चमचा जिरंसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे जिरे व्यवस्थित बारीक होईल. आता आपल्याला जिरे, हिरवी मिरची आणि थोडं आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. आता इथे कच्च्या केळी घेतली आहे तर आपण त्याला असे सुरीने काप करायचे आणि साल काढून घ्यायची. पटकन सोलले जाते ही कच्ची केळी. अशा प्रकारे ही सोलून झालेली आहे. आता आपल्याला हवे तसे याचे काप करून घ्यायचे. आता इथे आपण दोन केळी कापून घेतलेले आहेत. आता कढई तापवायला ठेवली आहे, त्यामध्ये साजूक तूप घालायचं आणि थोडं जिरं घालायचं. जिरं, आलं आणि हिरवी मिरची ह्याचा केलेला ठेचा घालायचा आणि परतून घ्यायचा. यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची एक चमचा, त्याने रंग छान येतो. तुम्हाला कडीलिंबाचे पाने, टोमॅटो वगैरे चालत असेल तर तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. आता काश्मीरी लाल मिरची पावडर घालून झालेली आहे. कच्ची केळी कापून घेतल्यानंतर लगेच पाण्यामध्ये घालायची, त्यामुळे केळी काळी पडत नाहीत. यामध्ये कच्च्या केळीचे काप घालायचे आणि परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही, परंतु तळाशी जर लागत असेल तर तुम्ही अगदी पोहे खायचा एक चमचा यामध्ये पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. आता परतून घ्यायचं. झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची. दोन तीन मिनिटे वाफ काढल्यानंतर आपण झाकण काढून बघणार आहोत. आता भाजीला छान वाफ आलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक छोटा चमचा पाणीसुद्धा घालू शकता. तशी आपली केळी पटकन शिजलेली आहे. आता यामध्ये घालायचं जाडसर कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट. भाजीमध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. आता ही भाजी तयार झालेली आहे. आता आपला साबुदाणासुद्धा थंड झालेला आहे. मिक्सरला फिरवून याचे पीठ करून घ्यायचे. साबुदाणा छान बारीक झालेला आहे. आता आपण कच्च्या केळीची भाजी केली तेव्हा कच्चंच वापरलं. आता मात्र दोन केळी आपण उकडून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये डब्यात ठेवायच्या आणि दोन शिट्या काढायच्या. कच्ची केळी शिजायला फार वेळ लागत नाही. आता छान हाताने मॅश करून घ्यायचे किंवा पोटॅटो मॅशरने केले तरी चालेल. यामध्ये गरजेनुसार साबुदाणा पीठ, अख्खं जिरं, चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. केळीसोबतच तुम्ही एखादा बटाटासुद्धा घालू शकता. सर्व जिन्नस एकत्र करायचे आणि गरजेनुसार पाणी घालून छान याचा गोळा तयार करायचा. साबुदाणा भाजलेला असल्यामुळे त्याला आणखी थोडं पाणी घालावं लागेल, कारण आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे आणि लाटल्या गेली पाहिजे इतपत आपल्याला हा गोळा मऊसूत करून घ्यायचा. यामधला साबुदाणासुद्धा भिजला पाहिजे.
म्हणून आपण यामध्ये थोडं आणखी पाणी घालून व्यवस्थित करायचं आहे. तर यावरती ठेवायचं झाकण, त्यामुळे आपला साबुदाणासुद्धा छान नरम होतो. याला पाणी कमी लावलं तर आपला गोळा कडक होईल आणि लाटायलासुद्धा कठीण जाईल. दहा ते पंधरा मिनिटांनी याला भिजल्यानंतर आपण लाटायला घेऊ. तुम्ही बघू शकता आता हाताला अजिबात चिकटत नाही. आता याला थोडं पाण्याचा हात लावायचा आणि झाकून ठेवायचं. दहा मिनिटांनंतर आपण याला गोळे तयार करून लाटून घेऊ. तुम्ही हवं तर साबुदाण्याचं पीठही लावू शकता किंवा थोडा शेंगदाणा तेलाचा हात लावला किंवा तुपाचा हात लावला तरीसुद्धा हे छान लाटलं जातं. आता लाटून झालेलं आहे, फार पातळ नाही आणि फार जाडही नाही. आता आपल्याला छोट्या वाटीने किंवा एखाद्या प्लेटने ह्याला असे कापून घ्यायचे आहे, त्यामुळे हे छोटे छोटे तयार होतील किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारात करू शकता. आता तव्यावर थोडं तूप घालायचं आणि त्यावरती आपले हे पराठे छोटे छोटे शेकून घ्यायचे. अगदी टम्म फुगतात आणि खायला खूप स्वादिष्ट लागतात. तुम्ही हे नुसतेसुद्धा खाऊ शकता, परंतु त्यासोबत आज आपण कच्च्या केळीची भाजी बनवलेली आहे, सोबतच शेंगदाणा चटणीसुद्धा बनवलेली आहे. अशा प्रकारे आपले हे शेकून झालेले आहेत. उपवास असल्यास तुम्ही हे फराळाचे सोबतसुद्धा टिफिनमध्ये नेऊ शकता. प्रकारे स्वादिष्ट असा फराळ आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या. अगदी दिवसभर पराठे आपले नरमच राहतात. खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यामध्ये लाल मिरची पावडर, जिरे आणि मीठ घालून कुटून घ्यायचे. अशा प्रकारे आपली चटणीसुद्धा तयार होईल. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.